शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे त्यामध्ये जे आपण ऊस पिकासाठी रासायनिक खतांचा बेसल डोस टाकतोय तो आपल्याला चिलेट फॉर्ममध्ये बनवायचा आहे. त्याचं फॉर्म्युलेशन मी तुम्हाला सांगतोय. आता हे फॉर्म्युलेशन कसं बनवायचं त्या संदर्भामध्ये आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मार्गदर्शन करतोय. आपण एक काय करायचं आहे, त्याला एक 10 बाय 10चे दोन प्लास्टिकचे कागद घ्यायचे. त्यामध्ये जो रासायनिक खतांचा डोस लागतोय तो मी तुम्हाला सांगतोय. 2 DAPच्या बॅग घ्यायच्या आहेत, त्याच्यामध्ये एक MOPची बॅग असली पाहिजेत, 50 किलो पॉलिसल्फेट असले पाहिजेत, त्याचबरोबर 90% वालं जे सिलिकॉन आहे पावडर फॉर्म्युलेशन मार्केटमध्ये भेटतंय ते 10 किलो घ्यायचं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये सीवीड साधारण 10 ते 20 किलोपर्यंत वापरू शकताय, एक बॅग निंबोळी पेंड वापरू शकताय आणि एक ग्रीन हार्वेस्ट वापरू शकताय. हे झालं रासायनिक खतांचा पहिला तुमचा बेसल डोस. त्याच्यासाठी आपल्याला शेणखत लागतंय, गांडूळ खत लागतंय किंवा तुमच्याकडे कंपोस्ट खत चांगल्या पद्धतीचं कुजलेलं लागतंय, ते तुम्ही एक साधारण 400 किलोच्या आसपास घ्यायचं आहे. हे जेवढं शक्य आहे तेवढं बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं जसं गांडूळ खत असतंय त्याच पद्धतीचं ते शेणखत पण असलं पाहिजे आणि त्याच पद्धतीचं तुमच्याकडे कंपोस्ट खत असलं पाहिजे. कोणतंही सेंद्रिय खत घ्या, चांगलं कुजलेलं असलं पाहिजे, 400 किलोच्या आसपास लागतंय. ओके, आता हे काय करायचं, 10 बाय 10च्या प्लास्टिकच्या कागदावरती हे टाकायचं आहे. जे शेणखत आहे, जे बारीक केलेले शेणखत जे आहे ते त्या कागदावरती टाकायचं आहे. हे फक्त करत असते वेळी एखाद्या शेडमध्ये असेल किंवा एखाद्या सावलीच्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे, ते उन्हामध्ये करायचं नाही. त्याच्यामध्ये ओलाव्याचं जे प्रमाण आहे ते 50% असले पाहिजे. ते असं मुठीमध्ये जर घट्ट पकडलं तर त्या खतातून पाणी गळणार नाही, इथपर्यंत त्याच्यामध्ये मॉइश्चर लेवल असलं पाहिजे. आता हे खत आपण पसरून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये जो मी रासायनिक खतांचा डोस सांगितला तो ह्या शेणखतावरती पसरून घ्यायचा आहे, ते पूर्णपणे मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे. आता त्याच्यामध्ये हे जे चिलेशन कल्चर आहे ह्याचं एक 5-6 लिटर आपण द्रावण करायचं. हे चिलेशन कल्चर आपल्याला काय सांगतंय, तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिक ऍसिड्स आहेत. ही ऑर्गॅनिक ऍसिड्स तुम्हाला कोणत्याही रासायनिक खताला, मी काय बोलतोय बघा, कोणत्याही रासायनिक खताला चिलेट फॉर्म मध्ये तयार करतात. चिलेटेड फॉर्म मधला ज्या वेळेला घटक आपल्या जमिनीमध्ये जातोय त्यावेळेला त्या खताची कोणतीही रासायनिक अभिक्रिया माझ्या जमिनीमध्ये कधीही होत नाही. आता हे खत मी त्या सेंद्रिय खतामध्ये मिक्स केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या चिलेशन कल्चरचं 5 ते 6 लिटर द्रावण त्या खतांच्या वरती मी शिंपडतोय.
शिंपडल्याच्या नंतर पुन्हा एक दोन वेळेला ते चांगलं मिक्स करून ठेवायचं आहे आणि त्याचा बेड बनवायचा आहे. बेड बनवल्याच्या नंतर खाली जो मोकळा कागद आहे तो सुद्धा वरती त्याच्यावरती झाकायचा आहे आणि पुन्हा आपण एक 10 बाय 10चा जो प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे तो पण त्याच्यावरती झाकायचा आहे. आता हे प्रोसेस करण्यासाठी किंवा हे खत चिलेट फॉर्ममध्ये तयार करण्यासाठी कालावधी किती लागतोय? कमीत कमी शेतकरी मित्र 5 ते 8 दिवस झालेच पाहिजेत आणि त्याच्यानंतरच तुम्ही तो बेसल डोससाठी वापरायचा आहे. अशा पद्धतीने ही सिस्टम तुम्ही चिलेटेड फॉर्ममध्ये तयार करण्यासाठीची एक सिंपल मेथड आहे. तंत्रज्ञान काय आहे बघा, मी ज्या वेळेला हेच खत जसंच्या तसं बांधावरती मिक्स करतोय तसंच ते माझ्या जमिनीमध्ये टाकून देतोय, अशा वेळेला ते जमिनीमध्ये वेगवेगळ्या रासायनिक अभिक्रिया करतात आणि पिकाकडून त्याची उचल जी आहे ती अतिशय कमी राहते. म्हणजेच हे खत जमिनीतून पिकाला 15 ते 20% किंवा 15 ते 25%च मिळत आहे आणि जवळपास 75%च्या आसपास, 80%च्या आसपास ते माझ्या जमिनीमध्ये पडून राहतंय किंवा त्याचं फिक्सेशन होत आहे. अशा वेळेला ह्याच्यावरती काहीतरी मात करता आली पाहिजे किंवा तंत्रज्ञान त्याच्यामध्ये आपल्याला योग्य पद्धतीनं राबवता आलं पाहिजे, त्याच्यासाठीची ह्या संकल्पना आहेत. तर ह्याच्यासाठी जे खत मी चिलेट फॉर्ममध्ये तयार करतोय तेच खत मी माझ्या जमिनीमध्ये एक 8 दिवसानंतर कांडी लागण करणाऱ्या शेतकऱ्यांनी हे आधीच टाकायचं आहे आणि मग कांडी लागण करायची आहे. आणि रोप लागण करणाऱ्या शेतकऱ्यांना पहिल्या 15 ते 25 दिवसामध्ये हे खत रोपाच्या साईडला थोडासा खड्डा घेऊन किंवा चळ मारून हे खत द्यायचं आहे. ह्याचा परिणाम काय होतोय? ह्याचा परिणाम, हे खत एकतर तुमच्या जमिनीमध्ये कोणत्याही रासायनिक अभिक्रिया करत नाही, त्याच्यावरती एक ऑर्गॅनिक ऍसिडची व्हॅलन्सी दिली जाते, त्याच्यामध्ये एक फायबर ऑप्टिकल बँड तयार होतोय आणि त्याच्यामधून इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी पास होत नाही, म्हणून हे कोणत्याही रासायनिक अभिक्रिया जमिनीमध्ये करत नाही. ह्याच्यासाठी हे चिलेशन कल्चर आपण बनवलेलं आहे आणि ही पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचा परिणाम तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या उत्पादनामध्ये कन्वर्ट करता येऊ शकतोय. जे शेतकरी पाट पाण्याचे आहेत, महाराष्ट्रामध्ये जवळपास 80% शेतकरी पाट पाण्यावरती काम करतायत आणि त्यांच्याकडचं उत्पादन कमी येण्याच्या पाठीमागची जर कारणं बघितली तर शेतकरी मित्र, आपल्याकडचं जे खतं देण्याची जी पद्धत आहे ती आपल्याकडं थोडीशी पारंपरिक पद्धतीने आपण नियोजन करायला लागलो. ह्याच्यामध्ये तंत्रज्ञानाचा जर वापर करायचा असेल तर ह्या चिलेशन कल्चरचा वापर आपल्या agriculture फील्डमध्ये कोणत्याही पिकासाठी जर करत असाल, तुम्ही केळी पिकामध्ये करू शकताय, हळद पिकामध्ये करू शकताय, आल्यासारखं पीक असेल त्याच्यामध्ये करू शकताय, द्राक्ष बागायतीमध्ये करू शकताय, डाळिंब बागायतीमध्ये करू शकताय.
भाजीपालावर्गीय पीक असेल त्याच्यामध्ये सुद्धा करू शकताय. ह्याच्यामुळं फायदे भरपूर आहेत. ह्याची उपलब्धता जी आहे, मी आकडेवारी सांगतोय, उपलब्धता जी आहे ती जवळपास 70% पासून 80% होत आहे. ज्या वेळेला मी जसंच्या तसं खत टाकत होतो ते 15 ते 25%च उपलब्ध व्हायचं. आज मी खत एखाद्या शेणखताबरोबर मिक्स करतोय आणि त्याच्यामध्ये मी चिलेशन कल्चरचा वापर करतोय, तर हेच खत तुम्हाला जवळपास 70 ते 80% तुमच्या पिकाकडून ते उचल होतंय. म्हणजेच हे चांगल्या पद्धतीचं आपल्याला टनेज देऊ शकतंय. अशा पद्धतीची मी महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना गॅरंटी देतोय. ह्या कल्चरचा तुम्ही वापर करायला शिका, जेणेकरून माझ्याकडचं कोणतंही पीक असेल आणि त्याच्यामध्ये मी त्याचा जर वापर करत असेल तर माझ्याकडचं उत्पादन हे वाढलं पाहिजे. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे कल्चर जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहिजे असेल, कर्नाटकमध्ये पाहिजे असेल तर शेतकरी मित्र त्या ठिकाणी जो खाली स्क्रीनवरती नंबर दिसतोय ह्याच्यावरती ते डिमांड करायचे आहे. आम्ही ते तुम्हाला घरपोच देतोय. तर हे कुणालाही पाहिजे असू देत, ते आम्ही तुम्हाला जागा पोच देतोय. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर शेतकरी मित्र चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय आपण पुढे जायचं नाही. धन्यवाद.